S N J Gurugyan comedy video. जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
कोण आहे का नाही घरात? हो.
कोण रे?
अहो इकडे या.
ओ काय पाहिजे?
अहो ते सेल्समॅन हो.
शैलेशमॅन? अरे सुपरमॅन बघितलो, स्पायडरमॅन बघितलो, हे कसला शैलेशमॅन?
अहो या खाली. नमस्कार. अहो मी काय काय आणले प्रोडक्ट आपला नवीन अं, फाटकी कंपनी.
फाटकी असली बाबा. अरे काय नको रे बाबा, कसली फाटकी कंपनी म्हणालायस, कसला शैलेश मॅन म्हण, हे असलं कुठं काय असते होय? काय घ्यायचं नाही मला, नको.
ते काय विकतात की हो, त्याला काय म्हणतात त्याला, शैलेश मॅन काय त्याला,
अरे बाबा सेल्समॅन नव रे, सेल्समॅन म्हण की त्याला, सेल्समॅन.
हा ते काय तर असून दे हो. मी एक बोलतोय एक,
अरे इंग्लिश येत नाही तर कशाला बोलतोयस रे?
अहो मी बोलतोय एक आणि असतंय एक.
अरे तू सेल्समॅन असू दे, सेल्समॅन असू दे ना स्पायडरमॅन असू दे, मला काय नको रे बाबा, माझा आदोर डोसके फिरले.
अहो थांबा, अहो थांबा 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 हो, मी काय म्हणाले,
अरे बाबा तू अर्थ जबरदस्ती का मार करलेस रे? अरे पण मला घ्यायचंच नाही रे काय बाबा.
अहो ऐकून घ्या हो माझं. अहो तुम्ही काय दिसताय, अहो बॉडी आहे खतरनाक, चेहरा बिरा, अहो आणि जरा चेहरा तुम्ही रंगात आणा, सांगताय का माझ्याकडे असा प्रोडक्ट आहे.
अरे काय तुझं ऐकायचं?
आता ते लोक जातात बघा रोज रोडवरनं, काळे चेहरे पडतात की नाही? तुमचं पण पडत असेल की काळे चेहरे.
अरे पण मला काळा कसा म्हणू शकतोस तू? बघ कसा गोरा पान दिसालोय मी.
मी काय म्हणालोय, आता उन्हात गेलं तर काळा होते की नाही, लगेच होते की नाही, जरा तर होते की नाही, होते ना चेहरा काळा होते.
गोऱ्याची क्रीम असली कसली क्रीम आणलीस रे तू?
अरे बाबा गोऱ्याचं काळ आणि काळ्याचं गोर असं क्रीम आहेत माझ्याकडे, म्हणून तुला मी द्यालोय.
अरे बाबा काळ्याचं गोरं होत्यात की, पण गोऱ्याचं काळ कोण करते व्हय?
बरं ते काय काय तर असं ना, तुला काळ्याचं गोरं करायचं आहे ना
सांगतोय मला जरा गोरा व्हायचंय की.
मग ते सांगावले उन्हात गेलं की नाही आणि जरा फ्रेश सगळी लोक जवळ येतात म्हणून सांगावले. चल तुला दाखवतो क्रीम कसली आहे माझ्याकडे. आटक कंपनीत आलोय मी.
अरे बाबा मला तुझी फाटकी कंपनी काय बघायचं नाही काय नाही, तर हो इकडनं.
ते आलाय कुठला फाटकी कंपनी घेऊन, हे दाखवतो ते दाखवतो.
अहो मी काय सांगवलं ऐका हो, घेऊ नका. बघा तर एकदा प्रोडक्ट. हो तुम्ही सांगवलं ऐका, एवढं मी वरडून सांगवले. त्या गावात मी इकून आलोय, सगळी घेतल्यात. ह्या गावात पहिल्यांदा आणि या घरात पहिल्यांदा आलोय मी. घ्या हो, बघायला बघा, नुसतं बघायला काय जाणार आहे,
बरं असून दे, फाटका माणूस फाटका विचार. चल तुझं एकदा फाटका कंपनीचं काय ते बघूया, चल एकदा दाखवू, चल काय फाटका कंपनी तुझ्या बघून घेतो एकदाच.
बघून घ्या तुम्ही. तुम्हाला गोरवायचं क्रीम पाहिजे ना? हा हा.
आधीच मी गोरा आहे.
टन टन.
अरे फाटक्या, ही तर टूथपेस्ट आहे, मला फेस क्रीम पाहिजे रे बाबा गोरा व्हायसाठी.
अरे बाबा ही क्रीमच आहे. म्हणजे कसं माहिती काय, ही टाकाऊ वस्तू म्हणजे तुला सांगतो बघ, तुला आता तुला फोडून सांगतो कसं काय. हे काय, हे वापरून टाकत्यात बरोबर?
टूथपेस्ट
हा, हे वापरून टाकत्यात. आम्ही ते काय करतोय, टाकाऊ वस्तू टिकाऊ करतोय. त्यात आम्ही की नाही घातले होते.
काय घातलायसा तू?
अहो ते क्रीम म्हणतोय आम्ही, ते क्रीम घातले आम्ही. ते फेर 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 काय म्हणतात त्याला, फेर
हा फेस क्रीम म्हण की, फेअर अँड लवली.
फेर लवकर घातले हो यात. म्हणजे बघा पॅकिंग हे नवीन.
हे कसला रे परकर?
हो प्रकार नाही हो, प्रकार म्हणा.
अरे ज्या आईला तुझ्यासारखंच मला बोलायला पाहायला बघ तुझ्या वाणीच. आणि काय रे, तुला साधी फेस वॉश करायला क्रीमला तुला ही टूथपेस्टची जुनी ट्यूब वापरायला मिळाली. आणि किती दिवसाची एक्सपायरी डेट बघ त्याचं काय, त्या त्या क्रीमची अवस्था काय झाली असेल आणि कशावर मी गोळा गोरा होणार रे?
अहो एक्सपायर एक्सपायर डेट बघूच नका तुम्ही. अहो आता आता आजकाल आम्ही केलेला आहे का लय दिवसाचं नव्ह, फक्त त्यात आम्ही घातले होते काय म्हणतात त्याला, फेरण लवकर घातले आम्ही.
थांब बघू जरा.
उगाच कशाला ते टाकाऊ टिकाऊ वस्तू करायचं आहे ते.
अरे ते नव, त्याचा काय वास येत नाही काय नाही. बरं समज मी आता घेतलं आणि घरातले लोक समज टूथपेस्ट म्हणून वापरली तर?
हा म्हणजे अहो दात वय, अहो टू इन वन आहे ते, दाताला सुद्धा गोर होतंय दात पण, त्यासाठी टू इन वन म्हणून तर काढले, त्यासाठी आहे हो, वापरा.
अरे म्हणजे दात पण पांढरे होत्यात. बर ठीक आहे फाटके, एवढं बोलतोयस तर एक ट्रायल घेऊन येतो, बघूया जरा किती गोरा दिसतोय मी.
तेच सांगावले हो, ट्रायल करून बघा.
आयला.
ला गोरा होती म्हणलाय, ते गेला ते. अरे फाटके,
हा बोला की.
अरे काय हे कसली क्रीम तू फेस वॉश दिलंयस? बघ हे चेहरा लावलोय बिवलोय. फाटके बघ माझ्या चेहऱ्याकडे, कुठं गोरा दिसावले मी? याच्या आधी आणि गोरा दिसत होतो. तुझी क्रीम लावली गोरा दिसायला पाहिजे. आणि कसं काय दिसलो नाही? एका दिवसात मी गोरा दिसायलाच पाहिजे रे.
अहो मला सांगा, एका दिवसात म्हणजे तूप खाऊन रूप येते काय एका दिवसात? तसं येत नाही हो, एक तीन महिने जाऊन दे की.
मला का नाही एक दिवसात गोरा व्हायचा आहे. नको मला तुझी क्रीम, ठेव तुझ्याजवळ.
अहो असलं कसं एका दिवसात? हा एका दिवसात ना हो? आणि एक माझ्याकडे दुसरी क्रीम आहे. टन टडन.
अरे हे काय आहे? कपडा साबण? अरे माझ्या चेहऱ्याला सॉफ्ट त्वचा आहे माझ्या, आणि हे काय दाखवा लागलायस तू मला?
दूध की सफाई निरमा से आई, सबकी पसंद निरमा. मा.
अरे फाटक्या तोंडाच्या, काय फाटकी प्रॉडक्ट घेऊन ये माझी तर डोसकं खायला लागलायस. चल हो इकडे बाहेर. कुठं ते
ते विचारा की जया सुषमा रेश्माला.
ह्या आणि कोण?
अरे त्या मॉडेल झाल्यात ह्या साबण लावून. जया सुषमा रेश्मा तुला माहित नाही? त्या मॉडेल झाल्यात मॉडेल. आणि त्यांच्या जाहिराता बघितल्यास का नाही तू? कशामुळे झाल्यात ते मॉडेल? या आमच्या कंपनीमुळं फाटक्या.
अरे फाटक्या, हे साबण लावून तू माझा चेहरा फेस करणार होय? हे साबण लावून तुझी धुलाई करणं खरोखर सांगतो. उगाच माझं डोसकं तापवू नको सांगतो. ते ठेव तुझ्या पिशवीतच. आणि दुसरं काय असलं दाखवलं तर हो बाहेर. तू मग आता डोसकं खायला लागले, चपटी कशाने निरमा म्हणून सांगते.
मी काय म्हणतो, अहो एकदा अहो एकदा वापरून तर बघा.
अरे त्याच्या या सुषमा जेव्हा, अरे माझ्या काळात त्या मोठ्या होता, मी केवढा झालो, आता ते असतील नसतील आणि त्याची जाहिरात मला सांगतेस होय?
मी काय म्हणतो, एकदा वापरून तर बघा. ते कसं कोले- मगाशी लावलेलं ते पेरण लवकर तसं लावून तर बघा.
अरे भास्कर तुझा आता तुला एक सांगतो काय, हे सगळं पडवत ठेव. आमच्या घरात पाहुणे येणार आहेत काय, बाथरूम टॉयलेट क्लीन नाही जरा पण.
हा हा
आमच्या घरात पाहुणे येणार आहेत आणि ते बाथरूम आणि टॉयलेट क्लीन पाहिजे आणि सुगंध एकदम असं दरवळला पाहिजे, पसरला पाहिजे.
अहो यस यस, अहो एक नंबर, बसा तुम्ही निवांत करा.
असं काय आहे का तुझ्याकडे?
अहो एक नंबर आहे बघा. क- असं म्हणजे पाहुणा बसलं का नाही एक तासभर बसायला पाहिजे आत. असं आहे.
अरे तासभर बसला बाकीच्या नाल्यावर कुठं जाऊन द्यात, कुठं जाऊन द्यात?
नाही, थांबा थांबा हो, सांगाले हो सर. टन टडन.
अरे अलोवेरा शॅम्पू, अरे तिथं काय केस वाळवायचे नाही, तिथं आपल्याला मखमली करायचे नाही तर रे बाबा.
अहो अहो केस नव,
बसणार बाथरूमला कसं असं रे बाबा, असं बसलं असते का नाही ते क्लीन करायचं बाथरूम.
अहो अहो तेच आहे, अहो अहो तेच आहे आमचं.
मग शॅम्पू कशाला केस लावायचा आणलायस तू?
तुम्हाला पहिला सांगितलं की मी.
काय उलटा डोसक्याचा आहे ते.
अहो हे की काय करायचं माहिती काय, बाथरूम मध्ये जायचं, पिचक्याला मारायचे सगळीकडं, वरनं खालनं सगळीकडे मारलं की नाही घुमते, मस्त वाढते. तास तास जर बसल संडास मध्ये वास घेत, एवढं भारी आहे. म्हणून तुम्हाला हे वापरा म्हणाले मी.
अरे फाटक्या, बाथरूमला अलोवेरा शॅम्पू, मग तुझ्याकडे केसाला लावायला काय रे?
<laughs> ते होय, ते ते तेवढंच होय, ते पण आहे मॅड दाखवू काय. काय करायला तुम्ही? अहो काय करायला? अहो ते भीम कशाला उचलला? अहो ते कशाला? अहो अहो काय झालं?
तू माझ्या आता डोसक्याच्या बाहेर गेलास काय सांगतो. माझा आता माझा राग आता पायापासून मस्तकात गेला सांगतो.
का का खरं
तू माझं डोसकं फिरू नकोस. अरे डोसक्याचे शॅम्पू लोक ते आगवणीच लाव, डोमेक्स लावतात होय कोण संडास धुवायचं डोमेक्स.
अरे थांब, अरे अरे काय झालं रे, काय झालं, काय झालं सांग.
अरे काय कसला फाटका कंपनीचा सेल्समॅन आलाय, दोन तास झाला माझं डोसकं खावा लागला ह्यो आधी.
अरे हे अरे भुसनाळीचा मुलकाचा भामटा ये.
हा हा हा
अरे अमरता मला अरे हे ठेव, हे ठेव, ठेव, तुला सांगतो मी.
मी काय म्हणालो माहितीये काय?
अरे ए घाबरे तू, अरे अरे
अहो आमचे फाटके कंपनी,
अरे डोसकाला डोमेक्स डोमेक्स,
डोमे,
मी सांगतो तर ऐका.
हा डोसकाला डोमेक्स.
पहिला सांगितलं मी, काय सांगितलं माहिती काय?
अरे थांब, तुला डोमॅक्स तर दिलाय त्यानं मला ये माझी अशक्तपणा झालता म्हणता की नाही, त्यानं मला टॉनिक म्हणून काय दिलाय सांग?
हा काय
मला काय दिलाय माहिती आहे ना?
हम्म काय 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 दिला तुला आणि काय
काय दिलाय, काय दिलं असं तुला काय वाटलं, काय वाटलं तुला? हे दिलाय,
हे
हे टॉनिक आहे.
तू काय पण असून दे सोड, पण ह्याची गरज मला होती.
हा
माझं डोसकं फिरले खरोखर. अरे तुझा घसा बरं होईना ना, ठेव. तुला कशाला लागते असलं पावडर फाटक्याकडनं गेला, सोड तू, माड राहून दे.
अरे मटा ते, अरे मी
बघा,
तू आणि आलास शिरपा, त्या फाटक्याला पहिला बाहेर घे सांगतो, नाहीतर हे टॉनिक पिल्यानंतर माझ्यातनं काय होईल सांगता येत नाही बा मला, आता सांगतो तुला.
अरे बाबा मी पहिलाच, अरे पहिलाच
ए तो अरे बाबा मी तर आमच्यात वांदा लागलं तुझ्यामुळं.
मी पहिलाच काय सांगितलेलं तुम्हाला? मी बोलतोय एक आणि करतोय एक.
काय सांगितलं
अरे काय केलास तू?
मग तू काय केलास? मला हे टॉनिक दिलास, हे टॉनिक दिलास, माझे अशक्तपणा गेला नाही, घरातनं बाहेर काढायची पाळी आली मला लोक.
आणि हे डोमेक्स केसाला, अरे डोमेक्स सगळं बमाम करून.
लावलाय ना.
बोंबाबोंब करून गेला, एक गाव केलं याला.
ए यान कोण आलं रे या?
काय झालं?
अरे कोण रे ह्यो?
काय झालं? काय
काय काय झालं रे ला? कायच काय बाबा?
काय आहे काय
कोण कोण?
त्याला बहुतेक त्याला धर त्याला, चल.
तिकडे ते. अरे फाटके.
अरे तो टॉनिक म्हणून दारू पाजून
म्हणून सांगतो, कधी पण कुठलं पण प्रोडक्ट आलं पहिला विचार करून घ्या. SNjichalkaranji हे आमचं चॅनल आहे, त्यामध्ये आम्ही बोलतोय. सेल्समॅन जो असते की नाही, म्हणजे त्याच्याविषयी आम्ही त्याच्या आधारित ते आम्ही दोन शब्द तुम्हाला सांगत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आमचा जे शॉर्ट फिल्म बनवलेला आहे आता तो समाजाला एक संदेश देण्यासारखा आहे. आज आपल्या समाजात कितीतरी सेल्समॅन इकडे गल्ली गल्ली बोळात फिरत आहेत. त्यांनी बाबा ह्यो ह्यो शॅम्पू वापरा, तो शॅम्पू वापरा, एक दिवसात तुमची केस लांबडी होतील, टक्कल पडलेलं कमी येईल, पण फेस वॉशमध्ये चेहरा तुमचा गोरापान होईल. कितीतरी प्रॉडक्ट असं भरपूर आता सेल्समॅन फिरत आहेत. पण नागरिकांना जागृत राहिलं पाहिजे. कारण का आजच्या व्हिडिओने बघितला आज केसाला डोमेक्स वगैरे काय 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 नाना नमुना पैशासाठी काय पाहिजे ती विक्री करत जात आहे. तरी नागरिक जागरूक राहावा. लोकांना सांगायसाठी आमचा ह्योच video हेच संदेश आहे आमचा. कनी सेल्समन कोणताही दारात जर आला तर त्याच्या प्रॉडक्टची पूर्णपणे खात्री करून घ्या, तुम्ही पडताळून पहा, रिझल्ट तुम्हाला इफेक्टिव्ह करतोय का अनइफेक्टिव्ह करतोय त्याची खात्री करून घेऊनच तुम्ही सेल्समॅनची खरेदी करा. एवढंच सांगण्याचा हेतू आमचा आहे.
आणि एकच आमचं चॅनल आहे S N J Ichalkaranji
चल करंजी
करंजी.
आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
आम्ही समाजातील जो विषय मांडतो तो खरा असतो, समाजात जे चाललंय तेच मांडत असतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब धन्यवाद.
आणि धन्यवाद. अहो काय करायला सर? अहो ते भीम कशाला उचलला? अहो ते कशाला? अहो, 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 काय झालं?
तू माझ्या आता डोसक्याच्या बाहेर गेलस काय सांगतो. माझा आता काय म्हणते ती आग मस्तक मस्त मस्तकाला गेला.
आग पायात गेल्या.
<laughs> स्टार्ट स्टार्ट.